मित्रांनो, आज आपण असे दोन शब्द पाहणार आहोत जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकेल. या शब्दांचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येवर तोडगा मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. तसंच सकाळी उठल्यावर काय चुका करू नयेत हे देखील आपण आज पाहणार आहोत, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दरिद्री आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणता कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलथापालथ होऊ लागली आहे, काम बिघडत चाललं आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचं वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे. तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखं वाटत असेल, तुमच्या जीवनात काहीतरी वास्तव्य राहिलेलंच नाही, तर मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहतं आणि दिवसभर तणाव कायम राहतो. ती कौटुंबिक समस्या असो वा पैशाची चिंता किंवा काही चांगलं घडत नाही. जर तुम्हाला या समस्यांपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करावा लागेल. त्यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील, जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. या शब्दांची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येईल. हे लक्षात ठेवणं देखील फार महत्त्वाचं आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नयेत. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसंच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा दिसला पाहिजे त्याचा देखील मोठा प्रभाव आपल्या जीवनावर पडतो. या गोष्टींचं योग्य अनुसरण करून केवळ आपलं जीवन बदलू शकत नाही, तर उपासना न करताही आपल्याला इतकं फळ मिळेल की तुम्ही त्याची कल्पनासुद्धा करू शकणार नाही. जर आपण एखाद्यास आनंदी केलं तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेला फायदा आपल्याला निश्चितच मिळतो. हे आपल्याला मानसिक सामर्थ्य इतकं मजबूत करेल ना की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यास सुद्धा मदत करतो. मैत्रिणींनो, घरातील स्त्रियांसाठी ही हा उपाय वरदानापेक्षा कमी नाही आहे. जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्याचा असा एक चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल. अशी मुलं जी केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणतील. हा उपाय आपले विवाहित जीवन खूप आनंदमय आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता सुद्धा प्रदान करतो.
मैत्रिणींनो, व्यवसाय वर्गातील लोकांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते सांगते, लक्षपूर्वक ऐका. तर मैत्रिणींनो बघा, हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला आंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची गरज नाही आहे, आवश्यकता नाही आहे, स्वच्छतेची पण नाही आहे किंवा देवाशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायाची काळजी घेतली जाते. जसं की आंघोळ करणं, स्वच्छ कपडे परिधान करणं, पद्धतशीरपणे पूजा करणं आवश्यक नाही आहे. असं मानलं जातं की या उपायाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलायचे आहेत, केवळ दोन शब्द, आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडे असेल. हे केवळ आपल्या घराचे वातावरण बदलणार नाही, तर आपलं जीवन सकारात्मकतेने, आनंद आणि समृद्धीनं भरेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपण काही दिवसातच याचे परिणाम आपल्याला जाणवू शकतील बघा. तर मैत्रिणींनो, हे जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलणार, नक्कीच तुम्हाला आता लक्ष्मीची कृपा नक्की मिळेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होईल आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल. तर बघा, आपल्याला फक्त सकाळी ते करावं लागेल आणि प्रथम देवतांवर ध्यान करावं लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपला दिवस फक्त देवांच्या उपासनेने सुरू केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचं योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपल्याला चांगले काम मिळेल. काय करायचं आहे बघा, आपले दोन्ही हात जोडून देवाचं अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तो पाहूयात. ओम जुन सहा, ओम जुन सहा हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुंडलीत काही दोष असतील तर ते कमी होतील. या मंत्राचा जप करून आपली सर्व कामं पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ, आपला दिवस चांगला जाईल. म्हणून जेव्हा सकाळी डोळे उघडाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे. मैत्रिणींनो बघा, सकाळची वेळ ही आपल्या आयुष्यात खूप खास असते. दिवसाचा हा काळ जेव्हा आपण सकारात्मकतेने प्रारंभ करतो, परंतु बऱ्याचदा काय होतं, आपल्याला नकळत काही आपण चुका करत असतो, ज्या केवळ आपला दिवसच खराब करत नाहीत तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतात आणि या नकारात्मकतेमुळं देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रागावू शकते. म्हणून तुम्ही या सवयी ओळखून आजपासूनच त्या सोडल्या पाहिजेत. हे खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. आता कोणत्या चुका आहेत त्या मी तुम्हाला सांगते. प प्रथम चूक अशी की एखादा बऱ्याच सकाळी काय होतं बघा, बऱ्याचदा सकाळी उठताच आळस देत आपण हातांच्या बोटांना मोडतो, हे अशुभ आहे. परंतु असं म्हटलं जातं की लोक सकाळी उठतात आणि बोटांना मोडतात, त्यानं त्यांचं नशीब देखील असंच फुटलं जातं, त्यांचं नशीब देखील फुटणं सुरू होतं.
जेव्हा बोटांचा मोडल्याचा आवाज येतो तेव्हा तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचं कार्य करतो. ही सवय केवळ आपला दिवस खराब करत नाही तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणून आपण सकाळी उठताच आपणास ही सवय असेल तर ती सवय आत्ताच सोडून द्यायची आहे. आता दुसरी मोठी चूक काय आहे बघा, की आपण आपला चेहरा सर्वात जास्त दृश्यमान असतो. जेव्हा आपण तोंड न धुता आरशात पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यामधून आपल्या शरीरात प्रवेश करते. हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा न पाहण्याचं, कारण आरसा पाहिल्यानं अशुभ मानलं जातं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा. या छोट्या सवयी सामान्य दिसू शकतात, परंतु त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. जर आपण सकाळच्या या चुका सुधारल्या तर आपला दिवस छान सुरू होणार नाही, तर आपल्या जीवनात आनंद, शांतता आणि सकारात्मकता देखील येऊ शकते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजपासूनच या जर तुम्हाला सवयी असतील तर या सवयी तुम्ही आजपासूनच सोडा. व तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा पाहायचा आहे, तर प्रथम आपण आपल्या देवाचा म्हणजे इष्टदेवाचा चेहरा पाहावा. सकाळी झोपेतून उठल्यावर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहतो तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू शकते आणि हे टाळण्यासाठी आपण आपल्या आवडत्या देवाचा, इष्टदेवाचा चेहरा पाहायचा असतो. आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकता. मित्रांनो, असं मानलं जातं की पृथ्वीवरील आपलं पालक हे आपले देवच आहेत आणि आपण त्यांना पाहू शकता. आपल्या आई-वडिलांना पहा, दिवसभर आपल्याला ताजेता ताजेपणा आणि ऊर्जा मिळते बघा यामुळं. तसंच चौथा मुद्दा म्हणजे सकाळी उठताच आपण आणखीन एक काम करू शकतो, ते म्हणजे जी आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक विधी म्हणून शिकवली जाते, तर ती म्हणजे सकाळी उठताच काय करायचं आहे, हातांच्या तळहाताकडे पाहायचं आणि एक श्लोक म्हणायचा आहे बघा. तो श्लोक असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. आपण हा श्लोक म्हणायचा आणि यामागील कारण काय आहे बघा, की शास्त्रवचनानुसार आपल्या तळहातात सरस्वती देवी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं निवासस्थान आहे. मैत्रिणींनो, आपल्या तळहातावर आपले देव बसलेले असतात, त्यामुळे झोपेतून डोळे उघडताच आपल्या तळहाताकडे पाहत हा श्लोक बोलायचा आहे. तर यामुळं खूपच तुमचा शुभ वेळ चालू होईल आणि आपल्या संपूर्ण जीवनावर याचा परिणाम होतो. जर आपली सकाळ योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. या कारणास्तव सकाळी अगदी लहान लहान गोष्टींचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तर पुढची चूक म्हणजे आज मी आपल्या अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या आपण केवळ ऐकल्यानं आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो. जर आपले डोळे सकाळी घंटीच्या आवाजाने किंवा शंखेच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजेत. उपासना दरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या, कारण ते केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपल्या मनाची नकारात्मकता देखील दूर करत असतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट जी आपला शुभ दिवस बनवू शकेल तो म्हणजे जर आपण सकाळी घराबाहेर पडलं आणि वाटेत आपल्याला एखादा सफाई कामगार दिसला, पाहिला आपण, तर एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं जातं की साफसफाईचे कामगार शनिदेव यांच्याशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. अशा परिस्थितीत जर आपण त्यांच्याकडे बघून तोंड फिरवलं किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर ते शुभ असू शकत नाही. त्याऐवजी शक्य असल्यास त्यांना काहीतरी तुम्ही देणगी द्या आणि सकाळी जागं झाल्यानंतर आपल्या घरातील इतर कोणत्याही सदस्यांची सावली पाहू नका. बघा, असं करणंसुद्धा अशुभ मानलं जातं. सावली पाहून त्या व्यक्तीचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो. तर सकाळी जागं झाल्यानंतर काही छोट्या छोट्या सवयी आपल्याला बदलायच्या आहेत. सकारात्मक गोष्टी पहा आणि सावली टाळा. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपली सकाळ सुरू करा आणि आपला संपूर्ण दिवस आनंदात आणि सकारात्मकतेने भरला जाईल. या सवयी केवळ आपले जीवन सुलभ करतील तर आपल्याला मानसिक शांती आणि आनंदसुद्धा देखील. तर मैत्रिणींनो, त्याचबरोबर बघा अजून एक गोष्ट म्हणजे सकाळी जागं होताच आपण खरकटी भांडी पाहू नका. अशा परिस्थितीत आपली विशेष कृती योजना अपूर्ण राहते, कारण दिवसभर आपल्या सर्व योजनांमध्ये अपयश येतं. जर रात्रीची उष्टी खरकटी भांडी आपल्या स्वयंपाकघरात असतील तर ती अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून आपल्याला सकाळी उठताच दिसणार नाहीत. परंतु त्याऐवजी हे चांगलं होईल की आपण ती रात्रीच साफ करून स्वच्छ करून ठेवायचे ठेवायला पाहिजेत किंवा ठेवून घ्या आणि मगच झोपा. तर मित्रांनो, या काही सवयी होत्या ज्या आपण सकाळी केल्या पाहिजेत आणि काही छोट्या छोट्या सवयी होत्या त्या आपण टाळायला पाहिजेत. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात चांगला परिणाम झालेला दिसून येईल. तर मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.